करू सर. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभभारू. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी योगेश अरविंद मुळे, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिरंदवणे नंबर एक, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी इथे मे दोन हजार चोवीस पासून शिक्षण सेवक म्हणून कार्यरत आहे. ज्या शाळेत मी शिकलो त्याच शाळेत मला शिक्षण सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ही माझ्यासाठी खूप चा अभिमानाची गोष्ट आहे. या राज्यस्तरीय केस स्टडी स्पर्धेच्या निमित्ताने मी एका विषयावर केस स्टडी करण्याचा विचार केला होता आणि त्या विचाराला अनुसरून एक नवोपक्रम मी यापूर्वी राबवला होता शाळेमध्ये. तोच नवोपक्रम त्याच विद्यार्थ्यांसाठी, त्यातल्याच एका विद्यार्थिनीसाठी केस स्टडी म्हणून आज सादर करतोय. माझ्या केस स्टडीचं शीर्षक आहे मनाच्या श्लोकांचा स्वरा घाटपांडे या विद्यार्थिनीच्या विकासात विकासातील वाटा. मनाचे श्लोक हे तिच्यासाठी एका दीपस्तंभासारखे ठरले आहेत. तर आधी मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो की बालकाच्या मान मान मनाचा आणि वर्तनाचा विकासाचा वैज्ञानिक अभ्यास म्हणजे बालमानसशास्त्र. तर या हे काही ही काही क्षेत्र आहेत विकासाची, तर ह्या सगळ्या क्षेत्रांचा अभ्यास मला या मनाच्या श्लोकांच्या माध्यमातून झालेला आहे. स्वरा घाटपांडे हिच्याबद्दल सांगायचं झालं तर ती थोडीशी चिडचिडी मुलगी होती. अभ्यासात ती हुशार आहे, पण तिचं लक्ष कमी लागायचं, मोबाईलचा ती जास्त वापर करायची, ह्या तिच्या समस्या होत्या. आणि या सगळ्या समस्यांचा समस्यांचं निराकरण करण्यासाठी, त्या बाजूला सारण्यासाठी मला मनाच्या श्लोकांचा उपयोग झाला. कसा ते सांगतो. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला एक दोन तीन उदाहरणं देणार आहे. शिक्षक ही कोणी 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 साधारण व्यक्ती नाही आहे, तर शिक्षक हा प्रलयही घडवू शकतो आणि निर्माणही करू शकतो असं विष्णुगुप्त आर्य चाणक्य म्हणाले होते. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आपले भारतरत्न सचिन तेंडुलकर. भारतरत्न सचिन तेंडुलकर हे घडले कसे, तर त्यांना गोलंदाज व्हायचं होतं. ते उत्कृष्ट बॉलर होऊ शकले असते, पण त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्यातले गुण हेरले. ते म्हणाले तू बॅट्समन हो, फलंदाज हो, आणि त्यांनी त्या पद्धतीने त्याला शिकवण्यास सुरुवात केली. म्हणजे मूल स्वतः शिकते हे आपण एन ई पी दोन हजार वीस मध्ये म्हणतो खरं, पण मुलाला काय हवं याचा विचार शिक्षकाने केला पाहिजे. याच्यासाठी मुलाच्या एकूण मानसिकतेचा अभ्यास आपण केला पाहिजे. तर शारीरिक विकास, बौद्धिक विकास, भावनिक विकास, सामाजिक विकास, नैतिक विकास आणि व्यक्तिमत्व, भाषिक अध्ययन वर्तन या सगळ्या विकासांचा विकास क्षेत्रांचा अभ्यास मी स्वरा घाटपांडे या विद्यार्थिनीसाठी केला. ती पाचवीची विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेत एकूण दहा विद्यार्थी आहेत. या दहाही विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा उपक्रम राबवला होता आणि त्यातून स्वराची निवड केली.
याच्यामध्ये आजचा बालक हा समाजाचा भविष्यकाळ आहे आणि पर्यायाने या देशाचा नागरिक आहे. उत्कृष्ट नागरिक घडवणं हे शिक्षकाचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या पूर्ततेसाठी विद्यार्थ्याने विद्यार्थ्यांच्या मानसिक विकासानुसार शिक्षण देणं गरजेचं आहे. हे शिक्षकांसाठी लाभक्षेत्र आहे. पालकांसाठी वर्तनाचा अर्थ समजून योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, बालकांच्या गरजेनुसार शैक्षणिक कार्यक्रम आखण्यासाठी शाळेची गरज आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी स्वतःला समजून घेणं, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं आणि त्याच्या माध्यमातून एक सक्षम नागरिक होणं, ही सगळी हे होतं. समाजासाठी संतुलित, जबाबदार आणि समंजस नागरिक तयार होतात. एकूणच मनाचे श्लोक हा जर उपक्रम आपण राबवला तर मला असं वाटतं की याचा विद्यार्थ्यांना लाभ होऊ शकेल. कसं ते सांगतो. एक मराठी चित्रपट आहे ज्याचं नाव आहे आम्ही सातपुते. त्याच्यामध्ये सुप्रियाजींचा एक डायलॉग आहे, जर आपली चूक नसेल तर आपण रागवण्याचं काही कारण नाही आणि जर आपली चूक असेल तर आपल्याला रागवण्याचा अधिकार नाही. स्वरा ही निव्वळ चिडचिडी मुलगी होती, अभ्यासात एकदम हुशार आहे, पण तिच्या या चिडचिड्या स्वभावामुळे तिला बऱ्याचदा ओरडा खावा लागतो. तिला बऱ्याचदा वेगवेगळ्या समस्यांना, अगदी मित्रमैत्रिणींच्यात वावरताना सुद्धा तिला त्रास व्हायचा. मित्र तिच्या मित्रमैत्रिणी एकदम तिचे क्लोज होते, पण ते कालांतराने दुरावले. पण या सगळ्या गोष्टीमधून पहिला जो मी श्लोक सांगितला, नको रे मना क्रोध हा खेदकारी, तिला राग यायचा खरा, पण तिच्या लक्षात आलं की माझे ह्या रागामुळे मित्र दुरावले जात आहेत. त्यावेळेला तिचा राग हळूहळू कमी करण्यासाठी मी प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून मला तिच्यामध्ये सकारात्मक बदल जाणवले. तिच्या वर्तनामागील कारणं समजून घेतली. ह्या माझ्या प्रोजेक्टची ही काही उद्दिष्ट आहेत. वर्तनातली कारणं, वर्तनामागील कारणं समजून घेतली, तिच्या शिक्षणातील अडचणी आणि विशेष गुण हेही शोधले. एक केस स्टडी करताना बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे ती चिडचिडी आहे तर का चिडचिडी आहे, म्हणजे तिच्या खाद्यपदार्थामध्ये, ती जे घरात जेवते त्याच्यामध्ये कुठले कुठले घटक आहेत ज्याच्यामुळे तिच्यामध्ये चिडचिडेपणा वाढतो, किंवा ती मोबाईलचा अति वापर करते का, या सगळ्या गोष्टींचा अगदी प्रत्यक्षात तिच्या घरात जाऊन अभ्यास करावा लागला. यासाठी वेगवेगळ्या गोष्टी मी केल्या. त्याच्यामध्ये प्रश्नावली आहे सर. प्रश्नावलीमध्ये वेगवेगळे प्रश्न विचारून त्या मुलीची मुलीकडून ती प्रश्नावली भरून घेतली. पालकांशी वेळोवेळी चर्चा केली. पालकांशी चर्चा करून तिच्यामधले बदल, म्हणजे तिच्यामध्ये अपेक्षित बदल काय आहेत हे सुरुवातीच्या टप्प्यात जाणून घेतलं. तिच्या शिक्षकांशी चर्चा केली, तिच्या काही मै-, मित्रमैत्रिणींशी चर्चा केली. मी त्याच शाळेत आहे त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे, पण तरीसुद्धा एक प्रकल्प राबवताना ह्या सगळ्या गोष्टी प्रातिनिधिक स्वरूपात कराव्या लागतात, तर त्या पद्धतीने त्या सगळ्या केल्या. यानंतर ते मनाचे श्लोक सुरू केले. आज तिचे वीस मनाचे श्लोक तोंडपाठ आहेत आणि त्या श्लोकांमधला जो काही गाभा आहे तो तिला कळतो. म्हणजे ती आता विचार करते की मी जर रागावले तर काय होईल, मला राग येतो इथपर्यंत बरोबर आहे, तो येणार स्वाभाविक आहे, पण मी रागावले तर काय होईल हे ती आता विचार करू लागलेली आहे.
आणि त्याच्यामुळे ती बऱ्याचदा आता अशी परिस्थिती उद्भवली तर त्या मनाच्या श्लोकांपैकी एक श्लोक नक्की गुणगुणताना दिसते. उद्याच तिची परीक्षा आहे, नवोदय विद्यालयाची परीक्षा आहे तिची, उद्या ती परीक्षेला जाणार आहे आणि ती काल प्रचंड घाबरली होती, तर तिला त्यातले काही श्लोकांचा अर्थ पुन्हा एकदा स्पष्ट करून सांगितला. आता ती नॉर्मल आहे. आज ती क्रीडा स्पर्धांना गेलेली आहे, क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतलाय तिने पाच खेळांमध्ये, ती खेळणार आणि उद्या नवोदय विद्यालयामध्ये पण चमकदार कामगिरी करणार. आणि महत्वाची गोष्ट, उद्याच तिचा वाढदिवस आहे. कार्यपद्धती याच्यामध्ये निरीक्षण केलं, विद्यार्थिनीचं निरीक्षण केलं, त्याच्यानंतर तिची मुलाखत घेतली. तिची मुलाखत घेता घेताच मगाशी सांगितल्याप्रमाणे पालकांशी भेटलो, पालकांशी चर्चा केली, दोन चार वेळा तिच्या घरात जाऊन आलो, त्या पद्धतीनं शिक्षकांशी बोललो. आता सचिन इंगळे सर तिचे माझे मित्रच आहेत आणि आम्ही एकत्रच लागलो, एकदमच लागलो, अकोल्याचे आहेत ते. तर त्यांनी पण सांगितलं की सर स्वरा खूप चांगली मुलगी आहे, पण ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ज्या तिच्या सामाजिक विकासामध्ये अडथळा निर्माण करतात, तर त्या वर्तन बदलासाठी मला ह्या मनाच्या श्लोकांचा आधार होऊ शकतो असं मला वाटलं त्यावेळेला. चाचण्या घेतल्या, त्याच्या नोंदी ठेवल्या, त्या सगळ्या नोंदी आणि चाचण्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे सर. प्रत्येक बालक अद्वितीय आहे हे एन ई पी दोन हजार वीसचं पहिलं धोरण आहे आणि त्या पद्धतीने त्याला शिक्षण दिलं पाहिजे. तर या सगळ्यामध्ये समस्या जाणून योग्य शिक्षण पद्धती वापरण्यास मदत झाली. समुपदेशन व पुनर्वसनासाठी तिच्यामध्ये चांगले गुण निर्माण करण्यासाठी किंवा चांगले गुण आधीच होते ते उद्दीपित करण्यासाठी मला त्याचा मदत मदत झाली. हे झालं. तिची आई आणि वडील खाजगी नोकरी करतात. प्रेमळ हसत खेळत वातावरण आहे, मध्यमवर्गीय स्वच्छ असं राहणीमान आहे. परंतु अभ्यासाच्या बाबतीत थोडीशी ती मागे राहण्यामागची काही कारणं होती. निरीक्षण कालावधी साधारण चार महिने होता. दर आठवड्याला शाळेत दोन वेळा निरीक्षण केलं, पंधरवड्यातून गृहभेट घेतली, पालकांशी चर्चेत सकारात्मक व नकारात्मक दोन्ही बाबींबद्दल चर्चा केली. म्हणजे त्याच्यामध्ये तुमची मुलगी फारच छान आहे असं सांगण्यापेक्षा तुमची मुलगी आहे छान पण याच्यामध्ये असे बदल केले तर, आणि त्यांच्याकडून त्याचा उत्तर मिळवण्याचा प्रयत्न केला की तुम तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगू शकाल की हिच्यामध्ये असे बदल निर्माण करण्यासाठी मी काय करावं, आणि त्या पद्धतीने हे सगळं केल्यामुळे एकूण तेहतीस निरीक्षणं घेतली. अपेक्षित बदल घडवून आणण्यासाठी विविध उपाययोजना करण्याचे टप्पे. तिने मनाच्या श्लोकांसाठी एक वेगळी डायरी घातलेली आहे. त्या डायरीमध्ये ती तिचे श्लोक लिहिते, त्या श्लोकांचा अर्थ लिहिते, त्या श्लोकाचा सर वापर कधी केला ह्याची पण ती नोंद करते. म्हणजे मला आज राग आलाय, आज राग आलाय तर मी मग हा श्लोक म्हटला, मला सकाळी उठल्यानंतर मी प्रभाते मनी रामचिंतित जावा, हे धार्मिक असेल पण मुलांच्या विकासासाठी गरजेचं आहे.
आता याचा आणखीन एक उपयोग आहे सर, की मला भाषेचा विकास करायचा होता मुलांचा. मी मुळात गणित विज्ञानचा शिक्षक आहे, मी इंग्लिश पण शिकवतो, पण मला मुलांच्या भाषेचा विकास करायचा होता. काही मुलं न ण याच्यामध्ये गडबडतात, काही मुलं मुलं ळ ल मध्ये गडबडतात. तर या सगळ्यावर उपाय काय करता येईल याचा मी विचार करत होतो. तर काहीतरी एक अशी गोष्ट, आपण म्हणतो की पाठांतर थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे आत्ताच्या काळात, पण काही प्रमाणात त्याचीही गरज आहे ज्याच्यामुळे त्यांच्या भाषिक त्यांचा विकास होईल. आणि त्या पद्धतीने माझ्या दहा पैकी सात विद्यार्थ्यांचा सर आज विकास झालेला आहे. आज ल आणि ळ यातला फरक जाणणारी आणि त्या पद्धतीने म्हणणारी, पाणी आणि पाणी दोन्ही योग्यच असं म्हणणारी काही मुलं किंवा काही पालक होते. इवन मध्ये एक ट्रेनिंग झालं होतं सर, ऑनलाईन ट्रेनिंग होतं आपल्या शिक्षकांसाठीचं. त्या शिक्षकांसाठीच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा असा एक विषय होता. तर आता त्यामध्ये सुधारणा झालेली आहे विद्यार्थ्यांच्या वर्तनात. समस्या निदान केलं होतं मी, मोबाईलमध्ये अधिक रुची आहे, गेम खेळते, पण त्या मोबाईलमधल्या सर रुचीला पण मी चांगला त्याचं कन्वर्ट केलं. मला शाळेत कमी शिकवायला लागतं सर. म्हणजे मी थोडक्यात असं सांगतो की आता मला पदावली शिकवायची, तर स्वरा पदावलीचं असा असा एक व्हिडिओ आहे, तू जरा बघून येशील का? ती बघून येते, तो एक व्हिडिओ बघते आणि त्याच्याबरोबरचे सोबतचे चार व्हिडिओ बघते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा
दोन मिनिटं घ्या, दोन मिनिटं.
येस सर, तर या सगळ्या गोष्टींचा तिच्या अभ्यासात अतिशय फायदा झाला. दररोज अर्धा तास शुद्धलेखनासाठी इंग्रजी वाचन करून घेतले, भाषिक खेळात गुंतवून मोबाईलचा वापर कमी केला. तर या सगळ्या समस्या आणि या त्याच्या उपाययोजना. बालमानसशास्त्र हे फक्त सिद्धांत नसून प्रत्यक्ष जीवनातील शिक्षणाचे खरे साधन आहे. ही गोष्ट या केस स्टडीमध्ये मुळे मला समजली. याचे परिणाम आणि निष्कर्ष सांगतो. मनाचे श्लोक वारंवार म्हटल्याने स्वभावातील चिडचिडेपणा, उद्धटपणा, खोटे बोलणे इत्यादी गोष्टी कमी होत जातात आणि याचा हट्टीपणा, राग योग्य प्रमाणात हाताळला गेला. अशा सगळ्या सकारात्मक बदलांचा बदलांची सुरुवात मला या केस स्टडीतून करण्या करता आली. आता या संदर्भातला एक नवोपक्रम सुद्धा माझ्या शाळेत सुरू आहे. मन जिंकणारा जगाला जिंकतो हे विद्यार्थ्यांना आता समजायला लागलंय. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, युद्धाच्या काळात, शांततेच्या काळात घाम गाळला तर युद्धाच्या काळात रक्त कमी सांडतं. ही गोष्ट ठसवण्यात, विद्यार्थ्यांच्या मनावर ठसवण्यात मी शंभर टक्के यशस्वी झालेलो आहे. स्वराच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे मनाचे श्लोक, स्वरा आता उद्या परीक्षेला जाणार आहे, तिच्या मनात आता कुठलीही भीती नाही, ती निर्धास्तपणे परीक्षेला जाऊ शकते. मी आज इकडे आहे, उद्या मी तिच्याबरोबर असणारच आहे. तर सर अशा प्रकारे सर्व समावेशक असा मनाचे श्लोक घ्या किंवा आणखीन तुम्ही दुसऱ्या कुठल्याही पद्धती राबवा, पण मुलांच्या मनावर संस्कार होतील असे जुने कुठले तरी उपाय शोधून काढा आणि ते मुलांना वापरायला किंवा त्याचा वापर मुलांवर करा, जेणेकरून आपले पूर्वज हे अतिशय हुशार होते ही गोष्ट सुद्धा मुलांना कळेल आणि त्यातून आपला सांस्कृतिक वारसा जो पूर्वीचा होता तो पुढच्या काही पिढ्यांपर्यंत आपण ट्रान्सफर करू शकतो, त्यांच्यापर्यंत हस्तांतरित करू शकतो. धन्यवाद. मला इथे संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.